अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या आयुष्यामध्ये बक्कळ पैसा येण्यासाठी अडलेले जे काही धनाचे प्रश्न आहेत, हे धनाचे प्रश्न सुटण्यासाठी चहू बाजूने आपल्या घरामध्ये धनाची प्राप्ती होण्यासाठी ज्या ज्या लोकांनी आपला पैसा घेतलेला आहे त्या लोकांकडनं आपला हक्काचा पैसा पुन्हा परत मिळवण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल रेमेडीज सांगणार आहे. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंकशास्त्रातील एक एंजल नंबर देणार आहे. हा नंबर जर तुम्ही योग्य पद्धतीने आपल्या आयुष्यात वापरायला सुरुवात केली तर तुमच्याकडे पैसा आकर्षित होईल. बंद झालेले पैशांचे धनाचे मार्ग जे आहेत ते खुले होत जातील. घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आणि गरिबी आहे ती कुठेतरी संपत जाईल आणि घरात धनाची आवक वाढत जाईल. बघा, आपण जरी असं म्हटलं की पैसा सगळंच काही असतं असं नाही, पण तरी पैशांशिवाय सगळ्या गोष्टी अडून राहतात. पैसा नसेल तर मुलांचं ॲडमिशन होत नाही. पैसा नसेल तर आपल्या घरातील कुठल्याही व्यक्तीला कुठल्या हॉस्पिटलला न्या, तिथे अगोदर पे करावं लागतं, त्याच्यानंतरच त्या व्यक्तीला ॲडमिट केलं जातं. पैसे भरत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला डिस्चार्जही मिळत नाही. म्हणजे मुलांचं शिक्षण असेल, अगदी <coughs> घरामध्ये कोणाचं लग्नकार्य असेल, हॉस्पिटल हॉस्पिटल असेल, अगदी इवन खाणं पिणं जे काही असेल, हे सगळं आपलं पैशांवरती अवलंबून असतं. म्हणून जगण्यापुरता खाण्यापिण्या इतका तरी आपल्याकडे पैसा हा असावा. पण बऱ्याच वेळा ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना त्या पूर्ण कर करण्याइतकाही आपल्याकडे पैसा नसतो. सतत घरात पैशांची चणचण असते, सतत घरात पैशांची अडचण असते. बघा, अशा वेळेस खरं तर कष्ट आणि मेहनत प्रत्येकालाच करायचे आहेत. कष्ट आणि मेहनतीसोबत जेव्हा तुम्ही असे उपाय करता ना तेव्हा ते उपाय तुमचं आयुष्य बदलवतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हाच तुमचं आयुष्य बदलवणारा, एक तुमच्या जीवनात नवीन संयोग घडवणारा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्ही उपाय म्हणा, टेक्निक म्हणा किंवा एक रेमडीज म्हणा, पण या नंबरने किंवा या अंकाने तुमच्या आयुष्यामध्ये असंख्य पटीने बदल होईल. धनाचा जो काही मार्ग पूर्ण बंद झाला होता तो धनाचा मार्ग खुला होईल आणि तुमच्याकडे धन जे आहे ते आकर्षित होईल.
बघा, आपण लहानपणापासूनच बऱ्याच गोष्टी अशा बघितलेल्या आहेत किंवा स्वतः आपण त्यातून गेलेलो आहोत की मी या रंगाचा ड्रेस घातला की मला बरोबर पेपर सोपा जातो, मी या रंगाची साडी घातली आणि मी दुकानामध्ये असले की गिराईक खूप लागतं. म्हणजे नंबर असेल किंवा रंग असेल, ह्या ज्या काही गोष्टी असतात ना त्या आपण आपल्या स्वतःच्या डोक्यातही आणतो आणि त्या गोष्टी घडतात की बरोबर महिन्याची एक अशी स्पेसिफिक तारीख असते, पंधरा चार किंवा कुठली तरी, की त्या तारखेला बरोबर काहीतरी चांगल्या बातम्या मिळतात. म्हणजे आपण मानतो की ती गोष्ट माझ्यासाठी लकी आहे, ती गोष्ट माझ्यासाठी लकी आहे. असेच काही नंबर असे बनवलेले आहेत, हे लकी नंबर असतात आणि ते जर योग्य पद्धतीने आपण वापरले तर आपल्याला पुढे आयुष्यात ते खूप काही देऊन जातात. आता सगळ्यात पहिले हा जो उपाय आहे तो धनासाठीच तुम्हाला करायचा आहे, इच्छाप्राप्तीसाठी किंवा अजून कुठल्याही गोष्टीसाठी नाही, तर फक्त धनाचे मार्ग खुले होण्यासाठी. आपल्याला काय करायचं आहे, एक निळ्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या शाईचा पेन घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत एक तुम्हाला कागद घ्यायचा आहे. तुम्हाला अगदी प्लेन कागद भेटला तर घ्या, नाहीतर असा रेष ज्यावरती असते वहीवरती तो कागद घेतला तरीही चालेल. ठीक आहे, आठवड्यातल्या कुठल्याही वारी तुम्ही हा उपाय करू शकता, पण तो तुम्हाला संध्याकाळी म्हणजे रात्री आठच्या पुढे बाराच्या आतमध्ये करायचा आहे. ठीक आहे, आता सगळ्यात अगोदर जो पेन घेतलेला आहे त्या पेनाने या वहीवरती, वहीवरती म्हणजे कागदावरती, जस्ट तुम्हाला मी दाखवायला ही वही घेतलेली आहे, त्याच्यावरती तुम्हाला एक सर्कल काढायचं आहे, म्हणजे असा एक राऊंड काढायचा आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये तुम्हाला जो अंक मी सांगतेय तो अंक लिहायचा आहे. सगळ्यात पहिला जो अंक लिहायचा आहे तो म्हणजे तीन. सगळ्यात पहिला अंक लिहायचा आहे तीन, म्हणजे थ्री. बघा इथे मी लिहिलेलं आहे. ठीक आहे, अशा राऊंडमध्ये तुम्हाला तीन हा अंक जो आहे तो लिहायचा आहे. बघा तीन हा अंक खरं तर तीन ग्रहांशी निगडीत आहे, शुक्र, बुध आणि गुरु. हे तीनही ग्रह आपल्या आयुष्यामध्ये जर मजबूत असतील तर आपल्या जीवनामध्ये ऐश्वर्य, <coughs> सुख आणि पैसा हे आपल्याला भरभरून प्राप्त होतं. बघा जेव्हा तुम्ही तीन हा नंबर या कागदावरती लिहाल तेव्हा तुमच्या राशीत याचा एक नवीन संयोग घडून येईल आणि जेव्हा तुमच्या राशीत नवीन संयोग घडून येईल तेव्हा तुमची रास, तुमचं जे नशीब आहे ना ते बदलायला सुरुवात होईल. शुक्र ग्रह हा आपल्या मालमत्तेशी संबंधित असतो. ज्याचा शुक्र ग्रह मजबूत असतो त्याच्या आयुष्यामध्ये त्याला भौतिक सुख, राजयोग, पैसा हे सगळं त्याच्या आयुष्यात त्याला भरभरून प्राप्त होतं. ज्याचा बुध ग्रह हा मजबूत असतो त्याच्या आयुष्यात त्याची निर्णय क्षमता ही खूप चांगली असते. बघा जेव्हा बुध ग्रह तुमचा स्ट्रॉंग असेल तेव्हा तुमचा निर्णय कधी चुकणार नाही. बऱ्याच वेळा फक्त पैसा असतो पण जर निर्णय चुकत गेले तर सगळं गणितच चुकून जातं. म्हणून बुध ग्रह जर मजबूत असेल तर निर्णय क्षमता योग्य असेल आणि जेव्हा निर्णय क्षमता तुमची योग्य असेल तेव्हा पुढचं जे काही तुमचं आहे आर्थिक व्यवहार किंवा जे काही ते सगळं उत्तम चालेल. त्याच्यानंतर बघा तीन हा अंक गुरुग्रहाशीही निगडीत आहे आणि जेव्हा गुरुग्रह मजबूत असतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक स्थैर्यता येते. म्हणजे तीन हा अंक शुक्र, बुध आणि गुरु या तीनही ग्रहांशी निगडीत असल्यामुळे जेव्हा तुम्ही तीन हा अंक या कागदावरती लिहाल तेव्हा तुमचं भाग्य बदलेल. आता तीन अंक लिहिल्यानंतर तुम्हाला तिथे एक छोटासा स्पेस द्यायचा आहे, छोटासा असा स्पेस द्यायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढचा अंक लिहायचा आहे. पुढचा जो अंक आहे तो एकत्रित तुम्हाला लिहायचा आहे एक आणि त्याच्यासोबत दोन म्हणजे बारा. तुम्हाला असा हा बारा अंक लिहायचा आहे. बघा पुन्हा एकदा जर तुम्ही एक आणि दोन यांची बेरीज केली तर तीन होते, म्हणजे पुन्हा एकदा तीन हा अंक तयार होतो आणि तीन हा अंक पुन्हा शुक्र, बुध आणि गुरुग्रहाशी निगडीत होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला बघा तीन बारा आणि त्याच्या पुढे पुन्हा एक स्पेस द्यायचा आहे आणि त्याच्या पुढे तुम्हाला पुन्हा तीन हा अंक लिहायचा आहे. म्हणजे तीन बारा तीन हा अंक तुम्हाला या राऊंडमध्ये काढायचा आहे. बघा एंजल नंबर जो आहे तो तीन स्पेस बारा स्पेस तीन, तीन स्पेस बारा स्पेस तीन. ठीक आहे, आता जर तुम्ही याची टोटल केली तीन, बघा याची टोटल केली तर तीन, या बाराची टोटल केली एक आणि दोन तर तीन आणि पुन्हा हा येतो तीन, तीन तीन आणि तीन या तिघांची जर तुम्ही बेरीज केली तीन तीन आणि तीन तर त्याची बेरीज होते नऊ आणि पुन्हा नऊ हा अंक जो आहे तो आपल्या शुक्र, बुध आणि गुरु गुरुग्रहाशी निगडीत येतो. तसंच <coughs> नव हा अंक आपल्या नवग्रहांशीही निगडीत असतो. जेव्हा या सगळ्यांची बेरीज नऊ होईल तेव्हा तुमचं नवग्रह जे आहे ते मजबूत होईल आणि जेव्हा तुमचे नवग्रह मजबूत होतील तेव्हा ते प्रत्येक गोष्टीत तुम्हाला साथ देतील, ज्यामुळे तुमच्याकडे धन, वैभव, ऐश्वर सगळं येईल, धनाचे मार्ग खुले होत जातील आणि तुमच्या जीवनामध्ये आर्थिक सुख जे आहे ते तुम्हाला भरभरून मिळत जाईल. आता हा अंक लिहिल्यानंतर काय करायचं तर तुम्हाला असे चार बाण दाखवायचे आहेत, असे चार बाण दाखवायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा मी वहीच्या पानावरती दाखवलंय, पण तुम्हाला हा पेज फाडून आणि मग त्याच्यानंतर व्यवस्थित ते लिहायचं आहे. आता समजा याच्यावरती मी हे लिहिलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, <coughs> हा जो आहे समजा तुम्ही आता हे समजा आता तुम्ही बनवलेलं हे चक्र आहे, आपल्या एंजल नंबरचं हे चक्र बनवलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक कवडी ठेवायची आहे. कवडी जी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे किंवा जिला लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. कवडी नसेल तर एक रुपयाचा सिक्का घ्या तरीही चालेल, माता लक्ष्मीचा सिक्का असेल तो घेतला तरीही चालेल. ती कवडी किंवा एक रुपयाचा सिक्का इथे ठेवायचा आहे आणि याची तुम्हाला घडी करायची आहे.
आता तयार झालेली ही जी घडी आहे अशी थोडीशी छोटीशी घडी करायची आहे आणि रात्री झोपताना ही घडी आपल्या उशीखाली ठेवायची आहे. उशीखाली ठेवत असताना, उशी दाबत असताना तुम्हाला फक्त इतकंच म्हणायचं आहे की आजपासून या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मीच असणार आहे. माझ्याकडे भौतिक सुख, ऐश्वर, गाडी, बंगला सगळं काही असणार आहे. आजपासून माझ्याकडे आर्थिक भरभराट ही खूप येणार आहे आणि आजपासून मी श्रीमंत व्यक्ती असणार आहे. असं म्हणून तुम्हाला हा कागद रात्री झोपताना उशीखाली ठेवायचे. सकाळी उठल्यानंतर स्नान करा, अंघोळ करा, जे काही असेल ते आवरा आणि हा कागद तिथून काढा आणि आपल्या देवघरात ठेवा. कामासाठी बाहेर पडणार असाल बाहेर पडा, कागद देवघरातच ठेवून द्यायचा ही पुडी. जेव्हा तुम्ही कामावरून बाहेर जेव्हा तुम्ही कामावरून घरी याल, रात्री झोपायला जाल, तेव्हा पुन्हा हा देवघरातून कागद काढायचा. उशीखाली ठेवत असताना जे आत्ता सांगितलं तेच पुन्हा म्हणायचं. रात्री झोपताना उशीखाली दाबून द्यायचा, सकाळी उठल्यानंतर तो देवघरात ठेवायचा. असं कमीत कमी एक्केचाळीस दिवस तरी करायचं. किती? एक्केचाळीस दिवस. मध्ये मासिक धर्म वगैरे आला तर ते दोन चार दिवस सोडून द्या, देवघरातच ठेवा किंवा मग उशीखालीच ठेवून द्या. ते दोन चार दिवस हात लावायचं नाही, कारण यात कवडी असणार आहे. <coughs> एक्केचाळीस दिवस पूर्ण झाल्यानंतर यामध्ये असणारी जी कवडी ती काढायची, देवघरामध्ये किंवा आपल्या तिजोरीत ठेवून द्यायची आणि हा कागद तुम्ही जाळू शकतात किंवा मग तुम्ही एखाद्या झाडाखाली निर्माल्यात टाकून देऊ शकतात. एक्केचाळीस दिवसाच्या आत तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने या उपायाचा लाभ व्हायला सुरुवात होईल. धनाचा मार्ग खुला होत जाईल, धन आकर्षित होईल, पैशांची आवक तुमच्याकडे बऱ्यापैकी वाढत जाईल. जिथे काहीच होत नव्हतं, काहीच घडत नव्हतं, तिथे काहीतरी व्हायला लागेल. कुठून ना कुठून का होईना पण घरात पैसा यायला लागेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.